नमस्कार मित्रांनो, राज्यात पहिल्यांदा शिक्षकांच्या पदांचे मॅपिंग, जूनपासून नवीन प्रणालीत केवळ मंजूर पदांचेच वेतन. मुंबई, तारीख 11. राज्यातील सरकारी अनुदानित शाळांतील लाखो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आतापर्यंत होत असलेले वेतन व त्यासाठी मंजूर पदे याला पहिल्यांदाच शालेय शिक्षण विभागाकडून शिस्त लावण्यासाठी शिक्षक शिक्षकेतर पदांचे मॅपिंग केले जाणार आहे. यासाठी संच मान्यतेनुसार मंजूर पदे आणि शालार्थमधील वेतनासाठीची माहिती एकत्र केली जाणार असून ही माहिती जून महिन्यापर्यंत पूर्ण केली जाणार आहे. माहिती भरण्यासाठी हयगय करणाऱ्या शिक्षकांना वेतनाला मुकावे लागणार आहे. नियमबाह्य आणि बोगस शिक्षकांनाही चाप बसणार असून त्यामुळे संस्थाचालकाचे धाबे दणाणले जाणार आहे. राज्यातील माध्यमिक, अनुदानित, अंशतः अनुदानित आदी शाळांतील संच मान्यतेच्या आधारे शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाची पोस्ट मॅपिंग प्रक्रिया शिक्षण विभागाकडून सुरू करण्यासाठी आदेश जारी केले आहेत. त्यासाठी संबंधित शाळा आणि त्यातील मुख्याध्यापक आदींवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यानुसार नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर NIC कडील संच मान्यता ॲप्लिकेशन प्रोसेसिंग इंटरफेस APIचा वापर करून संच मान्यता व शालार्थ प्रणालीचे इंटरप्रिटेशन केले जाणार आहे आणि शालार्थ प्रणाली अद्ययावत करून संच मान्यतेमधील उच्चतम मान्य शिक्षक व शिक्षकेतर पदे यांचे वेतन काढले जाणार आहे. तर जे शिक्षक यामध्ये आढळणार नाहीत त्यांचे वेतन रोखले जाणार आहे. पुढील महिन्यात ही माहिती भरली जाणार असून त्यानंतर जून महिन्याचे वेतन या नवीन प्रणालीच्या माध्यमातून दिले जाणार आहे. त्यासाठीच्या सूचना आणि यांचे आदेश राज्यातील सर्व शाळा आणि मुख्याध्यापकांना देण्यात आले असल्याची माहिती माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर श्रीराम पानझडे यांनी दिली. गैरप्रकारांना बसणार चाप. संच मान्यतेच्या माध्यमातून शिक्षकांना शालार्थ प्रणालीमार्फत वेतन अदा केले जात होते. माहिती वेगवेगळ्या स्तरावर असल्याने वेतन अदा करण्यासाठी काही खाजगी संस्थाचालकाकडून बोगस माहिती आणि पदे मंजूर नसलेल्या शिक्षक शिक्षकेतरांची अधिक नावे सादर केली जात होती. शाळांकडून ऑफलाईन पद्धतीने केवळ काही कागदावरच सादर दिली जात होती. त्यामध्ये अनेकदा पदे कमी अथवा जास्त होण्याचे प्रकार समोर येत होते. त्यामुळे यात होणारे आर्थिक आणि मंजूर नसलेल्या पदांना आळा घातला जाणार आहे. मंजूर नसलेल्या पदांचे वेतन घेण्यासाठी ऑफलाईन कागदे दाखवून वेतन घेणाऱ्यांना यातून मोठा चाप बसण्याची शक्यता आहे.
आदेशात काय म्हटले आहे? माध्यमिक व उच्च माध्यमिक संचालनालयाने दिलेल्या आदेशानुसार माध्यमिक शाळांच्या संचमान्यता आधारे शालार्थ प्रणालीमध्ये संचमान्यतेमध्ये उच्चतम मान्य पदापेक्षा अधिक पदांचे वेतन केले जाणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. यासाठी आवश्यक ते बदल करण्यात येत आहे. याकरिता उच्च माध्यमिक शाळांचे जुलैचे वेतन ऑगस्टमध्ये देण्यापूर्वी संच मान्यता पोस्ट मॅपिंग व संच मान्यता PDF स्वरूपात अपलोड करावे, अन्यथा वेतन अदा केले जाणार नाही, असे आदेशात स्पष्ट केले आहे. म्हणजे शालार्थ प्रणालीमधील पदे आणि शाळांची संच मान्यता यामधील पदे यांचं एकत्रीकरण करून जे शिक्षक या व्यतिरिक्त जास्तीचे आहेत, म्हणजेच एक्सेस आहेत, अशा शिक्षकांना आता जून महिन्यापासून वेतन मिळणार नाही. त्यासाठी संचमान्यता आणि शालार्थ या दोन्हीचा वापर शासन करणार आहे. धन्यवाद.